गोष्ट चतुर चिमणी आणि भोळा मांजर. एक वेळ होती. एका गावात एक लहानसं घर होतं. त्या घरात राहत होती आपली आजी आणि तिची लाडकी चिमणी. नाव होती चंपा चिमणी. चंपा खूप हुशार होती. ती सकाळी उठली की आजीबरोबर पोळी भाजी खात असे, अंगणात उड्या मारी आणि संध्याकाळी मुलांबरोबर खेळत असे. पण त्या गावात एक भोळा मांजर होता. नाव भोला बिल्ला. भोला बिल्ला म्हणायचा, "मी चिमणीला पकडणार. ती उडते, चिवचिव करते, मला गोंधळ करते." एक दिवस भोल्याने एक युक्ती काढली. तो एका फळावर झोपायचं नाटक करत पडून राहिला. चंपा चिमणी आलीच, भोला बिल्ला एकदम उडी मारणार तोच. चंपा हसली, "अरे बिल्ल्या, तुझं शेपूट हालतोय, झोपलेल्याचं शेपूट हालतो का काय?" भोला बिल्ला गोंधळला. चंपा उडाली आणि आजीला जाऊन सांगितलं. आजी म्हणाली, "शाब्बास चंपा, डोळे उघडे ठेवले की संकटं टळतात." दुसऱ्या दिवशी चंपा बिल्ल्यासाठी एक खास लाडू बनवून टांगून ठेवते. भोला लाडू खायला जातो, पण खाली पाण्याचं डबकं असतं. थेट गटांगळ्या खायला लागतो. सगळे पिल्लू चिमण्यांनी टाळ्या वाजवल्या. भोला म्हणाला, "मी पुन्हा कधीही चिमणी पकडणार नाही, प्रयत्न करणार नाही." आणि तेव्हापासून चंपा चिमणी आणि भोला बिल्ला चांगले मित्र झाले. शिकवण: चतुराई आणि हुशारीने संकटं टाळता येतं आणि शत्रूला मित्र करता येतो.